म्हणतात की मला पूर्ण होण्यासाठी मला 1 वर्ष लागेल, 10 वर्ष लागतील, 20 वर्ष लागतील मला पूर्ण होण्यासाठी, कारण ते पवित्र शास्त्र वाचत नाही आहेत. इथं काय म्हटलं आहे, तुम्ही पूर्ण झाला आहात. असं नाही म्हटलं की तुम्ही पूर्ण होणार आहात का तुम्ही पूर्ण होतायत, नाही, तुम्ही पूर्ण झाला आहात. हे येशू ख्रिस्ताचे शब्द आहेत. कारण येशू ख्रिस्ताने जे तुमच्यासाठी जे रक्त सांडलेले आहे, जे क्रुसावर रक्त सांडलेलं आहे 2000 वर्ष अगोदर, त्या रक्ताने तुम्ही पूर्ण झाला आहात. कारण तुम्ही त्यावर विश्वास ठेवलेला आहे की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी जे आहे रक्त सांडले आणि त्यामुळं माझे सर्व पापाची क्षमा झालेली आहेत. भूतकाळचे पाप, भविष्यकाळचे पाप, वर्तमानकाळचे पापाची क्षमा झालेली आहेत. त्याला पूर्ण गेलं आणि 3 दिवसानंतर तो उठला, त्यावर तुम्ही विश्वास ठेवताय आणि म्हणून तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, ह्यावर विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि जर तुमचा यावर विश्वास नाही आहे तर कोण काय करू शकेल? येशू ख्रिस्ताने लिहून सोडलेलं आहे, तुम्ही पूर्ण झालात. You are complete in Christ. तुम्ही अपूर्ण नाही आहात. तुम्ही 10, 20, 30 वर्षांनी पूर्ण होणार नाही आहे. तुम्ही पूर्ण झाला आहात. आता ख्रिस्ती जीवनाचा आनंद घ्या. हालेलुया.